गावाला बाई गेला, येतो म्हणून गेला काल, वाट बघुनी बघुनी डोळ लाल, वाट बघुनी बघुनी डोळ लाल. बाई गावाला तरी गेला, 8 दिवसाचा वाई ध्यान, 8 दिवसाच्या दिवसाच्या वाई ध्यान. पत्र पाठवी पाठवी काही ध्यान, पत्र पाठवी पाठवी काही ध्यान. बाई गावाला तरी गेला, मला वाटीत बना बना, जागा शेजारी शेजारी दिसे सुना, जागा शेजारी शेजारी दिसे सुना. बाई गावाला तरी गेला, 8 दिवसाची बोली केली, 8 दिवसाची दिवसाची बोली केली. नवी रातर रातर कशी गेली, नवी रातर रातर कशी गेली. बाई गावाला तरी गेला, मला वाटीत येड्यावानी, मला वाटीत वाटीत येड्यावानी. आणि शेर दिशीत दिशीत खेड्यावानी, शेर दिशीत दिशीत खेड्यावानी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.